या ठिकाणी शुभमंगल सोहळा आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. विवाह सोहळा म्हणलं की मानवी जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा मांगल्यमय सोहळा, दोन परिवाराला एकत्र करणारा सुखद सोहळा म्हणजेच विवाह सोहळा, नात्याची वीण घट्ट करणारा सोहळा म्हणजेच विवाह सोहळा, दोन जीवांचं मधुर मिलन म्हणजेच विवाह सोहळा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एकदाच येणारा आणि कायम आठवणीत राहणारा क्षण म्हणजेच विवाह सोहळा. असा हा बहारदार, सुंदर, देखणा आणि अस्मरणीय सोहळा आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना खैरे परिवार आणि कदम परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना जे प्रेमाचं, आपुलकीचं, स्नेहाचं निमंत्रण देण्यात आलं होतं त्याचा स्वीकार करून आपण सर्वजणच आपल्या हातातील रंगीबेरंगी अक्षदांनी वधूवरांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहिलात. आपल्या उपस्थितीने आजच्या ह्या विवाह सोहळ्याची शोभा वाढलेली आहे. आपल्या उपस्थितीने दोन्ही परिवाराला मोठा आनंद झालेला आहे. आपण सर्वजण आजच्या ह्या विवाह सोहळ्याचे साक्षीदार असल्यामुळे प्रसिद्ध निवेदक शिवाजीरावजी वाळके, प्रसिद्ध निवेदक ठोंबरे यांनी प्रत्येकाचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नजर चुकीने काही पाहुणे मंडळींचा, पै पाहुण्यांचा स्वागत करण्याचा प्रयत्न झालेला नाही. काही पाहुणे मंडळींचं नाव माहीत नसल्यामुळे त्यांचाही स्वागत करण्याचा प्रयत्न झालेला नाही. तरी मी दोन्ही परिवाराचा एक घटक म्हणून आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, सर्वांची क्षमा मागतो आणि आलेल्या सर्व उपस्थित पै पाहुणे, मित्र परिवार, ग्रामस्थ, महिला भगिनी सर्वांचं खैरे परिवार आणि कदम परिवाराच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो. उपस्थितीबद्दल सर्वांना धन्यवाद देतो.
सन्मान्य गणेश.